आमची ब्लॉगर बघा, ब्लॉगर.
आणि अजून फाटी आण रे बारीक बारीक.
प्रेम, तू फाट आहे, तू फाट आहे बारीक.
हम्म.
आत्ताच शेंगड आला. ए पाय देशील हो, फाटकी.
आमचा बघा ब्लॉगर बघा दुसरा.
मित्रांनो, आम्ही इथं आता पनीर बनवतो, ह्याच्यानंतर आम्ही चिकन बनवू. इथे आमची ताई आहे आणि आमचा दादा आहे उघडा आणि हा आमचा प्रेम आणि हा निशांत. इथं मस्त कौलवरती ठेवला आहे, खाली आग पेटते. आता दीदी टाकत आहे तेल.
अरे
टाक तेल टाक.
अजून अजून नाही, अजून नाही, जरा लांबून घे फोन, गरम करशील. लांबून पण दिसत.
त्याला विचार, तू बोलतोस ना त्याला गाडी देस, त्याला तू सांभाळ त्याला. त्यालाच विचार जाऊन.
चावी टाकला नाही, तिथे एक छोटासा फडका त्याच्याने पुसून घेता वरनं कौल.
कुठला देस?
ह्याला जागचा हलाय नको.
जा बघ जा तू कुठला काय कुठल्या कपडा देशील बघू दे.
जा बाबू, खराब कपडा आण घरातून.
दादा.
दादाच पाठवते, दुसऱ्यांना कोण जावत नाही शकत.
अरे ब्लॉग दाखवत जा ना.
काय जा ना बापरा.
गप बस.
झाला गरम.
पेपर तरी पाहिजे होता.
तेल आहे वाटतं पहिलाचा. हा बघ.
हम्म.
टाकू मग उडल तेल.
टाक.
टाक टाक.
अरे इथना उडवला सर्व तेल.
हो, आणि तिथंच मेन चांगला होतं.
अगं, येडी आहेस काय? वरती बस बस. आता संध्याकाळी.
पाय पोलताय.
रात्रीची. त्यालाच विचार, मला गाडी शिकाय देत नाही.
हा व्हिडिओ अशी काय बनते का?
हा.
तुला बनवता येत असेल तेव्हा ना तुम्ही सगळी चढी
कसली आहे कशाला?
हा बघ, अशी बनते एकदम अशी.
नाही ना भेळ हा. काय ना मग राहू दे. जास्त तेल साक्षी टाकू नको.
चिकप तर नाही तर.
हा हो. तिकडे जीव जात आहे होत्या पाच आंब्यांसाठी, पाच डझन.
हा
हम्म.
तिकडे बाबाचा जीव जात आहे.
बाबा, घरी जाताना आंबा नाही भेटलं मग इथं राडा होईल फुकटचा.
का रे?
त्याला घे, त्याला घे आंब्यांसाठी होईल.
का कसला रे, कसला आंबा म्हणजे?
आंबा रे.
आता खातेस ना रोज.
म्हणजे
हा, तिकडे कोण नेल खायला?
म्हणजे
तिकडे आंबा खायला भेटतात नीट घंटा दिना पाहता तिथं आंबा भेटत.
मग तिकडे नेणार आहेस काय रे? म्हणजे तिकडे नेणार आहेस?
तो एक आंबा चुकायचा काय, तो पडतो ना खाली आता तुंबडीच्या आंब्यावर.
दे इथे मी पकडतो. दे आयुष, आयुष दे.
म्हणजे तुझा म्हणणं काय तर तुला नाही भेटलं तर राडा होईल.
चिकन थोडी तो आता.
कोणीतरी पाय फुसले रे.
मी मी
चप हा का इथं बसायच्या जागे हो फटकं खाणार आता.
हे गॅप
गाईस तिथं पनीर चालू आहे, झालेत माझं पनीर.
बघूया एक कसा लागतो.
खाल्लंस ना तू?
कधी खाल्ला?
एक ह्याच्यावर घेतलास तो.
कधी?
दादा सध्या अर्धा.
हा बघा आता घे अजून तिच्याकडनं अर्धा. तिच्याकडनं घे ना दुसरा.
हा असं करतो
घे ना घे ना. हे दिला ह्याला घे
एक सुमित कमी येत रे.
तो नाही देणार.
घे ना.
हे घे
बघ आला का नाही?
अरे इथे टाक दीदी, लय पनीर आहे.
ह्याच्यापेक्षा पालक पनीर चांगला लागतो.
पनीर घे पनीर, पाव किलो पनीर.
जा तुझा आण.
नको नको.
तुमचा ना झाला
तुझा होते तुझा होते, आम्ही आमचा करूया.
हे प्रेम चिकन जा.
रिकामा राहील घ्या.
हे ये मोठा ताट घेऊन ये
आयुष आपला अंदा, आयुष आपला घेऊन ये.
कुठं?
आणि एक ए आणि एक प्लेट पण घेऊन ये.
हे प्रेम
त्यात पडला का पडला का गिलायचा पडला का गिलायचा.
जा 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 जा. पडलं का रपर, पडलं का रपर.
हा मग गिल्ला सरा गिल्ला सराट्या
त्याला एक पनीर देस.
जो पहिला गिल्ला सराट्या ते रट्टे.
ह्याला सगळ्यांना घे काय बोलतात ना तो ओरिजिनल दाखवतो.
ओय ओय ओय, ह्या मन लागेल एक काहीतरी दे.
काय काय काय
तुमचा हो तुमचा होईल ना तेव्हा दे.
तुकडा दे अर्धा. ना अरे हा रे हा तुकडा जरासा.
ए ए साक्षी दीदी. ए अरे किचन वरचा हे आणतात चिकन.
दे साक्षी जरा. दे इकडे, मी देतो तिथं.
थांब जरा थांब, माझं हा ह्याच्यातलं दे मोठं आहे.
जा होय जा प्रेम जा किचन वरचा चिकन आण.
हम्म मन टाके
हे घे.
गरम गरम आहे तू त्याला घे.
आयुष म्हणता काय बोलले? आयुषला म्हणता काय बोलते? काय उत्तर आहे याच्यावर?
ओके ओके बाबू
डबल डबल उत्तर काय आहे का?
जा
मला शिव्यांचं म्हणणं ते जा ते घे बायला
जा.
हा दाखव,
खायला रगडशील.
त्याला तुझा पण मन जात मोठा घेतला मी डायरेक्ट. नुसते हावरे.
तो दाखव, तो दाखव, तो दाखव,
हम्म
आता काय नाही भेटणार पहिलाच सांग.
तो दाखव, तो ताट.
काय
पनीर.
हा घ्या नॉनव्हेज.
हम्म. काय एक तर मी कधी चावी टाकीन? दादासारखा आहे काय?
शी केस को वाशी घाण.
कुणी केस झालं?
आणि दादाच नाही
कुठे आहेत?
हे जो पोरं गेला बघ, त्याला आहे ना कच्चा हे द्यायला पाहिजे होतो चिकन.
बायल्या जरा शिस्तीत बोल, तुझ्याशी मोठा आहे माझ्याशीन पण भावास तुझा.
कोण कोण गप बस आता. अ टाच नको मारू, काला हाय.
मी ते आहे, मी तुला कोण टच मारताय?
बस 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 बस.
प्रेम कोण? आयुष कोण?
थांब ती तो त्यालाच ए तो हे ठेव.
म्हणजे
हा चमच्याच्या ठेव त्याला डब्यात. हा हाताने सोड. हा एकच हात एकच हात
हे दुसरा ताट घेऊन ये. बांधल्या बांधल्या.
गाईज माझं झालेलं आहे.
नको, काय गरज नाही.
इकडे
आमच्या
प्रेम फाट
गाईज माझं पनीर फ्राय झालेलं
सोबतच खायचं नको.
प्रेम फाट्यान प्रेम फाट्यान
आहे आणि आता मी टेस्ट करून बघताय. दाखव माझा रिव्ह्यू वर.
फाट्यान लवकर होणार नाही मग, एकच लागेल.
इथं इथं
मस्त.
खरंच की
झाड काढायचा.
थोडं पुढे घे.
मस्त, मला पण भारी झाले.
मनापासून रिव्ह्यू दे. बघू दे, बघू दे.
मी व्हेज आहे, मग काय करू? तुमच्यासारखं नॉन बघितलास तरी पण किती वेळा खाशील?
तू तू मला वाटतं नरम होता म्हणजे.
अरे आलं लसूणची पेस्ट जास्त पाहिजे होती, भेटलीच नाही आम्हाला. आता आयुष घे.
हे गर्दी कशाला करताय? हे बस बस बस, हा पुढे घे. अरे गर्दी नको करू. बस याडा आहेस काय रे तू? हा, चिमटा आणता,
काय झालं मला सांगा.
एक चिम चमचा चिमटा आणि ताट घेऊन ये
चिमटा नाही चमचा नाही.
कोण लाडत बोललास आता?
तू.
आता मी लई कामं केली.
नको तुला,
अरे बैला तो त्यालाच हाय.
हा मग तू तू आज आहे ना टाकलं ना, काय फायदा नसतोय.
नको.
परत आणायला जायला अरे काय करतो कोण?
जा लवकर आयुष घेऊन ये.
साक्षी जरा घेऊन ये जरा चमचा घेऊन ये.
काय पाहिजे?
हा काय पडला अंगावर? आमच्यासोबतच का?
तर मी आता घरी आलोय, त्यांचं होतंय तोपर्यंत. आणि हे बघा पनीर मस्त झालं एकदम टेस्टी. हे यांचा chikan fry. हे बघा पहिलीच डाय. कोण कोण आहेत माहिती का इथं? दादा, आयुष, सुमित, प्रेम.
परत एकदा दाखव की.
कालीच दिसते.
कोण रे?
काय केलं झालेला आहे एवढा यांचा, एवढूस राहिलाय.
तुम्ही पारा आणि
आता हे टेस्ट करते कोण आहे? टेस्ट करशील का नाही दादा? नाही जेवणाशी तर जाऊ दे आता गाईज, डायरेक्ट जेवणाच्या इथं भेटू. इथंच एंड करतोय मी जेवणाच्या इथं रिव्ह्यू. आता हे कोण कुणाला देणार नाही, भेटणार नाही टेस्टिंगला तुम्हाला.
एक घे बाबा, एक घे आयुष, एक घे.
हे घेऊन ये सनीला.
अरे थोडं थांब ना, नंतर खाना.
मी ना बोलत.
लाईव्ह बघू दे कसं लागतं.
मग कोण? मग जरा थांब,
तो थंड होईल.
थोडं गरम करतो परत.
बुक्कड बघा बुक्कड, पनीर पण खाल्लं माझा हावऱ्यासारखा, दोन तीन पीस.
बघू दे
काय खरंच खातेस का काय ह्यांचं ऐकून?
हा दाखवतो सर्वांना.
सर्व दाखवतेस.
कसं लागतंय.
हा आला मला
अरे थोडा थोडा देतोय सर्वांना.
लिमिटच मध्ये.
हम्म.
आता मन नका टाकू, आता दादा मन नका टाकू.
हम्म
काय दादा?
हम्म.
चायनीज मधली फळं ना
हम्म. हम्म.
आणि सगळेच पार्टी पडली.
पावर आहे.
कसा लागला प्रेमू?
पावर.
हम्म.
प्रेमू कसा लागला?
होय बाबा.
प्रेमू सांग तरी, तुझ्यासाठी कॅमेरा ओपन केलाय.
ते पाणी घेऊन ये ना.
जा घे. हे टाकू का टाकतो?
<laughs> प्रेम, आयुष कसा लागला
थांब, पाच मिनिटं. काय बोललास?
जा घे हो.
रे? हा भाव नाही देत.
सॉरी बोल.
आयुष कसा लागला रे? कसा लागला?
मस्त. चायनीज मध्ये असतात ना थोडं त्यासारखा एकदम बाप.
हा.